Hi student, Bhavna Jadhav classes या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण B A first year यामधील क्वेश्चन पेपर पाहिला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण B A first year सामाजिक शास्त्रांचा अधिष्ठान अभ्यासक्रम या विषयातील जो तुमचा B A first year मुक्त विद्यापीठात जर तुम्ही शिकत असाल तर त्याचा पेपर पॅटर्न कशा पद्धतीने असतो तर ते आज आपण पाहणार आहोत. जो पेपर दोन हजार चोवीसमध्ये झालेला आहे. सामाजिक शास्त्रांचा अधिष्ठान अभ्यासक्रम याचा पेपर आपण अभ्यासणार आहोत. तर बघा, हा तुमचा ऐंशी गुणांचा पेपर असणार आहे. वेळ असेल तुम्हाला तीन तास. तर यामध्ये ज्या काही सूचना दिलेल्या आहेत तर त्या तुम्ही काळजीपूर्वक पाहायच्या आहेत. तर बघा, पहिली सूचना आहे तुम्हाला सर्व प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे. म्हणजेच तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न पहिला यामध्ये पाच प्रश्न दिले असतील, त्यामधील तुम्हाला चार प्रश्न सोडवायला सांगितले असतील तर तुम्हाला चार प्रश्न सोडवणे हे आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी सूचना आहे, प्रत्येक उपप्रश्न पाच गुणांचा आहे. त्यानंतर प्रत्येक उपप्रश्नाचे उत्तर पंच्याहत्तर ते शंभर शब्दात लिहा. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर स्वतंत्र पृष्ठावर लिहावे. त्यानंतर चौथा आहे, ऐंशी गुणांच्या प्रश्नपत्रिकेचे आपल्या शिक्षणक्रमाच्या संरचनेनुसार गुणांत रूपांतर करण्यात येईल. तर बघा, हा जो काही पेपर आहे तर तो हा पेपर आहे सामाजिक शास्त्रांचा अधिष्ठान अभ्यासक्रम. तर यातील प्रश्न पहा. प्रश्न पहिला आहे, खालील कोणतेही चार उपप्रश्न सोडवा. तर इथे तुम्हाला पाच उपप्रश्न दिलेले आहेत. तुम्हाला जो प्रश्न इझी वाटेल ते तुम्हाला चार प्रश्न इथे सोडवायचे आहे. प्रत्येकी पाच गुण असतील. तर प्रश्न पहिला ए असा आहे बघा, इतिहास अभ्यासाच्या साधनांचे बदलते स्वरूप थोडक्यात लिहा किंवा सांगा. दुसरा आहे, इतिहास अभ्यासातील कालगणनेचे महत्त्व सांगा. त्यानंतर तिसरा आहे, आशयानुसार इतिहास लेखन म्हणजे काय. त्याचबरोबर चौथा आहे, सामाजिक व सांस्कृतिक इतिहास लेखनाचा अर्थ सांगा. आणि पाचवा आहे, राज्य म्हणजे काय ते स्पष्ट करा. तर एका प्रश्नासाठी तुम्हाला पाच गुण असतील, असे तुम्हाला चार प्रश्न सोडवायचे आहे.
पहिल्या प्रश्नासाठी तुम्हाला वीस गुण असतील. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, खालील कोणतेही चार प्रश्न सोडवा. इथे सुद्धा तुम्हाला पाच उपप्रश्न दिलेले आहेत, त्यामधील कोणतेही चार प्रश्न तुम्हाला सोडवणे कंपल्सरी आहे, तरच तुम्हाला मार्क भेटतील. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, खालीलपैकी कोणतेही चार उपप्रश्न सोडवा. इथे सुद्धा तुम्हाला पाच प्रश्न दिले जातील, त्यामधील चार उपप्रश्न सोडवणे आवश्यक आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणतेही चार उपप्रश्न सोडवा. बघा, यामध्ये सुद्धा तुम्हाला पाच उपप्रश्न दिले जातील, त्यामधील तुम्हाला चार उपप्रश्न सोडवणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने ही प्रश्नपत्रिका असेल सामाजिक शास्त्रांचा अधिष्ठान अभ्यासक्रम. तर यामधील हे प्रश्न आहेत. ज्यांना कोणाला या प्रश्नपत्रिकेचा फोटो पाहिजे असेल त्यांनी टेलिग्राम चॅनेलची लिंक जॉईन करा, त्यावरती तुम्हाला हा क्वेश्चन पेपर तसेच म्हणजे जे विद्यार्थी बी कॉममध्ये शिकत आहे, जे विद्यार्थी बी एमध्ये शिकत आहेत त्यांना जर स्वाध्याय किंवा बारावीचे विद्यार्थी असतील तर त्यांच्यासाठी स्वाध्याय पूर्ण अवेलेबल आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनेलची लिंक दिलेली आहे, त्याला तुम्ही जॉईन करा व चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण प्रश्नपत्रिकाच पाहणार आहोत. यात काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकतात. धन्यवाद.